ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाई नमो नमः, धनप्रदायी नमो नमः, विश्वजननी नमो नमः. नमस्कार मित्रमंडळी, मी आपला लाडका शिवांश. आज आपण निघालो आहोत पुन्हा एकदा निसर्गाचा आस्वाद घ्यायला. निघालो आहोत पोमेंडी खुर्द काजरघाटी येथील महालक्ष्मी मंदिरला. आपण रत्नागिरीपासून येत असाल तर रत्नागिरी, नाचणे, काजरघाटी या मार्गाने अवघ्या 7 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. अगदी मंदिरापर्यंत जाण्यासाठी डांबरी रोड आहे. मुख्य रस्त्यापासून 1.5 किलोमीटर मंदिरापर्यंत जाण्याचा डांबरी रोड अरुंद स्वरूपाचा आहे, त्यामुळे आपले वाहन या रस्त्याने काळजीपूर्वक चालवावे. मंदिराच्या कमानीपाशी पुरेशी जागा असल्याने तिथे 3-4 कार व्यवस्थित उभ्या राहू शकतात. प्रशस्त अशा कमानीतून आत गेल्यानंतर मंदिराचा भव्य असा परिसर पाहावयास मिळतो. कमानीतून आत गेल्या गेल्या एका बाजूला हे मंदिराचे कार्यालय दिसून येते. बहुधा इथे राहण्याचीही सोय असावी. चला मंदिरात जाऊ. लोकांच्या वस्तीपासून थोडेसे लांब असल्याने मंदिराच्या परिसरात आणि मंदिरात एक विलक्षण शांततेचा अनुभव येत होता. मंदिरात आत जाताच देवीसमोर नतमस्तक झालो. पाठीमागे पितळी भिंत, त्यावरील 2 मोर, एक ओंकार व एक स्वस्तिक आणि पितळेच्या भिंतीपुढील ही काळ्या पाषाणातील देवी महालक्ष्मीची मूर्ती अतिशय उठून दिसत होती. या देवीला काजरघाटीची महालक्ष्मी असे संबोधले जाते. त्यानंतर डाव्या हाताला श्री महाकाली व श्री व्याघ्रांबरी देवीची मूर्ती आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीला विविध रंगाची वस्त्र नेसविली जातात. साज शृंगार करून सोन्या किंवा चांदीच्या धातूचे मुखवटे चढवले जातात. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिराला चहूबाजूनी विद्युत रोषणाई करण्यात येते, त्यामुळे देवीच्या तेजाप्रमाणेच मंदिरसुद्धा प्रकाशमान होते. मंदिर प्रशासनाचे मानावे तितके आभार कमीच म्हणायचे, कारण एवढ्या दुर्गम ठिकाणी हे मंदिर असून सुद्धा या मंदिरातील स्वच्छता, येथील नीटनेटकेपणा मनाला एकदम प्रफुल्लित असा करणारा आहे. दुपारच्या वेळी गेलो असल्याने पुजाऱ्यांची दुपारची पूजा पाहायला मिळाली. शांततेमुळे घंटीचा घंटानाद घुमघुमत होता. त्यानंतर मंदिराभोवती प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. चोहोबाजूंनी कठडा आणि नक्षीदार असे खांब मंदिराच्या सौंदर्यात भर घालत होते. चिऱ्याचं मंदिर आणि अशा या लाकडी खिडक्या सगळंच सुंदर दिसत होतं.
मंदिराच्या पाठीमागे एक पायवाट आहे. पायवाटेने पुढे गेलो की आपण एका झऱ्याच्या प्रवाहाजवळ जाऊन पोहोचतो. झऱ्याजवळ सुंदर असा बांधीव पूल आहे. पूर्वी कुवारबाव, कारवांचीवाडी, गायाळवाडी परिसरातील महिला जंगलातून चालत येऊन हे नदीचे पात्र पार करून देवीच्या दर्शनासाठी मंदिरापर्यंत येत असत. तर मित्रांनो, रत्नागिरीपासून अगदी जवळ असलेल्या या ठिकाणाला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहतील. धन्यवाद.